या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सुजान जनतेनी घराणेशाही संपवण्याचं काम केलं घराणेशाही जाळ्यातून ही जनता मुक्त झाली आणि ह्या जनतेची मनी पाच वर्ष अहोरात्र सेवा करीन एवढच या प्रसंगी सांगतो महाराष्ट्राचे कर्तव्यगार या महाराष्ट्राचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब यांनी जे गेल्या अडीच वर्षामध्ये जे कामं केली त्या कामामुळेच महाराष्ट्रातल्या जनतेनी आज एक हाती सत्ता परत महायुतीच्या ताब्यात दिलेली आहे आणि त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व जनतेला हातगाव आणि हिमायतनगरच्या मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो ती नेहमीच प्रकार असते मी हिंगोली लोकसभेला काल उभा होतो माझी सीट एक लाख सात हजारांना मी हारलो आता त्यावेळेस ती मी हेच होत्या ना त्यावेळेस काहीच झालं नाही मला हार मानावं लागली मी म्हणजे जी जनतेनं कोल दिला ती मी मान्यच केला आणि आज सुद्धा जे जनतेनं कोल दिला मागच्या वेळेस सुद्धा लोकसभेच्या वेळेस हातगावच्या तालुक्यातून पाच हजाराची आपल्याला लीड मिळाली होती आणि हिमायतनगरमध्ये थोडस आपण सोळाशे मतानं मायनस होतो परंतु यावेळेस जनतेनी जी आपण मायनस होतो ते उनिव भरून काढली आणि आपल्याला भरघोस मत दिक्के देऊन आज विजयी केलेला आहे हातगाव आणि हिमायतनगरच्या जनतेच्या वतीनं मी खूप खूप त्यांचं आभार मानतो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो कार्यकर्त्यांना ही निवडणूक घराणेशाही विरुद्ध प्रस्थापिताच्या विरुद्ध विस्थापित अशी निवडणूक होती ह्या निवडणुकीमध्ये धंदाला पळो करून सोडलं जनतेनी आणि एक सर्वसामान्यांच्या शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला आज विजय केलेला आहे मी परत एकदा आमचे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्व जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो सर्वप्रथम मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो तसेच धर्मवीर आनंदगी साहेब आणि या महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जो आशीर्वाद भागुराजी कदम कोहळीकर साहेबाच्या ठेवला आणि त्यांनी एक विश्वास त्यांनी तेन, ठेवून उमेदवारी इथं बहाल केली त्यांना आणि हदगाव विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं त्यांना तब्बल एकतीस हजार मतांनी निवडून आणलंय खरं म्हणजे या मतदारसंघाच्या इतिहासातली ही पहिली पहिली निवडणूक अशी आहे की सामान्य माणसाला इथं या मतदारसंघामध्ये लोकांनी निवडून दिलेला आहे लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली होती कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांचं काम केलंय महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप जीवतोड मेहनत करून या सर्वांनी निवडणुकी श्रमपणाला लावून आपला उमेदवार कसा जास्तीत जास्त मतानं विजयी होईल आपण सर्व बघितलेलंच आहे एवढा मोठा पैशाचा महापूर हो। म्हणजे ओसंडून हो। वाहिला तरी सुद्धा लोकांनी धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा जनादेश या मतदारसंघामध्ये दिलेला आहे सर्व मायबाप जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो